नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
जातीवादी शासनाचा की सरकार नहीं चलेगी, नहीं चलेगी. चोर लुटेरों की सरकार नहीं चलेगी, नहीं.
21 सप्टेंबर 2008 साली मालेगाव येथे भिकू चौकमध्ये जो बमब्लास्ट करण्यात आला तो खूप मोठा निंदनीय होता. त्यामध्ये कमीत कमी 6 ते 7 लोकांचा बळी गेला आणि जवळजवळ 200 लोकांच्या वर जखमी झाले आणि ह्या लोक आज पण 100 ते 200 लोक आज पण अपाहिज झालेले आहेत. तर यांना न्याय कधी मिळेल? तर ज्या लोकांवर एव्हिडन्स पक्के असूनसुद्धा ते लोकांना बरी करण्यात आलं. हा जो कोर्टाचा न्याय जजमेंट आला त्याचा आम्ही स्वागत करू, परंतु त्यांनी जो जजमेंट दिला तर त्यांचे जे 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 मेन मेन लोक होते ज्यांच्यावर हा केस चालू होता, 17 वर्षापासून जो केस चालू होती, मग जे एव्हिडन्स त्यांच्या विरोधात होते किंवा त्यांनीचे जे जे वाहनं तिथं सापडले, त्यांच्या ज्या गाड्यांचे नंबर वगैरे जे मॅच होऊनसुद्धा एव्हिडन्स कसे बदलण्यात आले. म्हणून जे जे लोक दोषी होते, ज्यांच्यावर कारवाई चालू होती, त्यांच्यावर कडीत कडी सजा झाली पाहिजे आणि जे कोणी अजून त्याच्या दोषी असतील त्यांच्यावर मोठी कारवाई झाली, हेच आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेलं आहे.
मालेगाव शहरामध्ये 29 सप्टेंबर 2008 रोजी मालेगाव शहरात मोठा बॉम्ब ब्लास्ट झाला. <clears throat> या बॉम्ब ब्लास्टमध्ये 6-7 निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. त्यामध्ये शेकडो लोक जखमी झाले होते. हा तपास ATSच्या माध्यमातून 17 वर्षापासून कंटिन्यू चालू होता. त्यामध्ये NIA वगैरे इतर ज्या इन्व्हेस्टिगेशन ज्या संस्था आहेत यांनी सर्वांनी इथं भूमिका घेतली. 17 वर्ष झाल्यानंतर या आरोपींना निर्दोष मुक्तता करण्यात आली. ते निव्वळ फक्त पुराव्याअभावी. मला म्हणायचं हे आहे की 17 वर्षामध्ये जर एवढी मोठी यंत्रणा 17 वर्ष या कार्यामध्ये होती तर आरोपींना सबळ पुरावे का मिळाले नाहीत? जर यांनी पारदर्शकता ठेवून आणि कुठलीही आपली द्वेष भावना ठेवून जर कार्य बाजूला ठेवून जर कार्य केलं असतं तर कदाचित मला असं वाटतं की या देशामध्ये जो एवढा मोठा झालेला जो बॉम्ब ब्लास्ट घटना आहे याला न्याय मिळाला असता. त्या लोकांच्या परिवारांना आज कुठंतरी वाटलं असतं की सरकार देखील आमच्या बाजूने आहे. मुळात म्हणजे सरकार हे कोण्या जाती धर्माचं पक्षाचं नसून ते संपूर्ण देशाचं आणि महाराष्ट्र सरकार हे संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांचं आहे. पण ज्यावेळेस मुंबईच्या बॉम्ब ब्लास्टची घटना झाली आणि निकाल त्यांच्या समर्थनात लागला, ज्यांनी ते घडून आणलं, तर त्यावेळेस लगेचच सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचं माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लगेच घोषणा केली.
परंतु आज जवळजवळ महिन्याच्या जवळ कालावधी लोटला गेलेला आहे, पण अद्याप देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय यांनी ही घोषणा केलेली नाही की आम्ही मालेगावात सुद्धा न्याय मिळवण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ. तर या पद्धतीने ही जी दुहेरी भूमिका आहे, एका जाती समुदायाबद्दल जर तुमच्या मनामध्ये जर असं द्वेष भावना असेल तर ज्या भारतीय संविधानाला साक्ष ठेवून आपण जर एवढ्या मोठ्या पदावर विराजमान आहात, मग ते हे संविधानाचा अपमान, या गोष्टींचा विरोध म्हणून आम्ही सर्व लोक निवेदन देत आहोत आणि आपल्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती महोदय यांना विनंती करतो की त्यांनी विशेष चौकशी बसून या कोर्टा ह्या ज्या घडलेला आहे पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये यांना हजर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाला सांगावं आणि मालेगाव शहरालाच नव्हे तर संपूर्ण समतामूलक समाज ज्या मानणारा जो वर्ग आहे, जो कुठल्याही जाती धर्माचा विषय करत नाही, अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा. आणि महत्त्वाचा एक मुद्दा असा आहे साहेब की काही हिंदुत्ववादी जातीवादी संघटनांनी या गोष्टींच्या अगेन्स्टमध्ये जे काही जल्लोष केला, जो काही आनंदोत्सव साजरा केला, तर तो अत्यंत निंदनीय आहे. व्यक्ती ज्या लोकांच्या घरातले लोक बळी पडलेले आहेत त्यांच्या मनामध्ये त्या लोकांबद्दल, त्या धर्माबद्दल काय भावना असेल यांचा थोडासा तरी विचार त्या लोकांनी करायला हवा होता. कारण की हिंदू धर्म हा सर्व धर्म समभाव, सहिष्णुता आणि बऱ्याच गोष्टी या हिंदू धर्मामध्ये चांगल्या आहेत आणि या गोष्टींचा, या लोकांच्या अशा वागण्यामुळे हिंदू धर्मालाही देखील गालबोट लागलेला आहे.
हिंदू धर्माची
प्रतिमा मलिन झाली नको पाहिजे अशी आमची इच्छा आहे. म्हणून या लोकांवर देखील <clears throat> आपण कारवाई करावी अशी आमची इच्छा.
आहे.
संपूर्ण 17 वर्ष पूर्ण होत आहेत. जर आपण या गोष्टींची कारवाई केली नाही, माननीय मुख्यमंत्र्यांनी जर पुढे जर कारवाई केली नाही तर आम्ही या लोकांना त्या दिवशी शहीदों के यादगार इथे श्रद्धांजलीस्पर आम्ही कार्यक्रम ठेवणार आहेत आणि त्या निमित्ताने सरकारचा आम्ही जाहीर निषेध करणार आहे. एवढी काळजी घ्या.